नमस्ते महाराष्ट्राची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अयोध्या दौऱ्यावर असून त्यांच्या स्वागतासाठी आता जय्यत तयारी या ठिकाणी केली जाते. अयोध्येमध्ये मोदींच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण केलं जाणार आहे. तर पंतप्रधान मोदी अयोध्या धाम रेल्वे स्थानकाचं उद्घाटन करतील, तसेच अमृत भारत एक्सप्रेसला सुद्धा हिरवा झेंडा दाखवतील. इतर अनेक रेल्वे प्रकल्प ते देशाला समर्पित करतील आणि त्यानंतर अयोध्या विमानतळाचं उद्घाटन केलं जाणार असून दुपारी सार्वजनिक कार्यक्रमात सुद्धा पंतप्रधान सहभागी होतील आणि तिथं 15,700 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या राज्यातील अनेक विकास प्रकल्पांचं राष्ट्रार्पण आणि पायाभरणी ते करणार आहेत. यामध्ये अयोध्या आणि आसपासच्या भागांच्या विकासासाठी सुमारे 11,100 कोटी रुपयांचा प्रकल्प आणि उत्तर प्रदेशमधील इतर प्रकल्पांशी संबंधित सुमारे 4,600 कोटी रुपयांचा प्रकल्प यांचा समावेश होणार आहे. तर 22 जानेवारीला अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. त्याआधी पंतप्रधान मोदी अयोध्येमध्ये कनेक्टिव्हिटीशी संबंधित अनेक प्रोजेक्ट सुरू करणार आहेत. त्यामुळे आता त्यांच्या या दौऱ्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.